कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. आणखी
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारण्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा
आई केला, आई केला, आंधळा राजा पंढरीचा, आंधळा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभा राहिला बावसायव जनुके पुंडलिकाचा. कानडा राजा पंढरीचा,
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, पंढरीचा.
परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, मुखे टाकले भीमे काठी, मुखे टाकले भीमे काठी. उभा राहिला बावसायव, उभा राहिला बावसायव, जनुके पुंडलिकाचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
नामाचे खीर चाकतो, चोखोबाचे गुरी राखितो. हा नामाचे खीर चाकितो, चोखोबाचे गुरी राखितो. पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
अगदी सुंदर आवाजामध्ये या कर्नाटकच्या वारकऱ्यांनी हे अभंग म्हटलेलं आहे, गाणे म्हटलेले आहेत आणि यांचा भक्तिभाव देखील पांडुरंगाबद्दल तितकाच आहे एवढा की महाराष्ट्रातील वारकऱ्यांचा आहे. शेवटचा एक प्रश्न घेऊयात आणि यामध्ये थांबूयात. कर्नाटकमध्ये जेव्हा भजन म्हणता त्यावेळेस हे अभंग म्हणता, तुकोबांचे असतील, नामदेव महाराजांचे असतील किंवा इतर संतांचे, तर तुम्ही कुठल्या भाषेमध्ये म्हणता आणि कुठल्या भाषेमध्ये गात असता?
सीमाभाग असल्यामुळं मराठीमध्ये जास्तीत जास्त म्हणतात.
कन्नडमध्ये नाहीत बोलत,
कन्नडमध्ये त्याचा उच्चार पण मराठीमध्येच होतो.
मराठीमध्येच होतो. नक्कीच तुम्हा सर्वांना पंढरीच्या वारीच्या खूप खूप शुभेच्छा. वारीच्या वाटेवरील इतर घडामोडी आपण पाहत राहा लेट्सअपच्या अभंगवारीमार्फत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Baradgaon.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.